नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्रामध्ये स्वयंपाकासाठी महिला बचत गट महिलांना कशी निवड केली जाते आणि प्रोसेस काय असते आणि कोणकोणते नियम पाळायचे असतात आणि करारनामा कसे करायचं आणि कोणत्या वेळेस कोणता आहार द्यायचा आहे, कोणत्या दिवशी, हे सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, महिला बचत गटमधून महिलांची निवड केली जाते आणि निवड कशी केली जाते आणि करारनामा कसं करायचं आणि कोणकोणते नियम असतं ते नियम पाळायचे. तर बघा, या ठिकाणी विषय तुम्हाला दिसत असेल. विषय काय दिले, अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांचा गरम ताजा आहार पुरवठ्यासाठी ई निविदा प्रक्रियेमध्ये अंतिम पात्र ठरले महिला बचत गटास करारनामा करण्याबाबत आहेत. तर आपल्याला सविस्तरमध्ये पुढे बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, या ठिकाणी हे पत्र औरंगाबाद डिव्हिजन, औरंगाबाद प्रकल्पाचं आहेत. तर प्रत्येक प्रकल्पामध्ये थोडं चेंजेस असेल. हे आपण औरंगाबाद प्रकल्पाचं आपण पत्र पाहतो या ठिकाणी. पहिला मुद्दा आहे बघा, उपरोक्त विषयाने अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना गरम ताजा आहार पुरवठ्यासाठी स्वस्त पद्धतीने निविदा करण्याबाबत प्राप्त सूचनानुसार प्रथम, द्वितीय, तृतीय ई निविदा प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वये जिल्हास्तरीय ई निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेतलेले निविदाधारकास पैकी कागदपत्राच्या व किचन तपासणीमध्ये अंतिम पात्र ठरले महिला बचत गटास जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय आहार समिती यांनी संदर्भ क्रमांक 3 नुसार मजुरी प्रदान केली आहे. अंतिम पात्र महिला बचत गट प्रकल्प निहाय प्रमाणे निवड केली जातील. आता हे बघा, प्रकल्प निहाय खालील प्रमाणे निवड केली जातील. हे औरंगाबादचं आहे. तर आपल्याला ही पद्धत बघायची कशी निवड केली जाते आणि करारनामा कसं करायचं आणि कोणकोणते नियम असतं महिला बचत गटांना आणि हे सविस्तर आपल्याला पुढे बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा बघा, हा करारनामा आहे. करारनामा कसं भरायचं, सुरुवातीमध्ये बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प. आता कोणत्या प्रकल्प तुम्ही तुमचं प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे. जो तुमचा प्रकल्प असेल त्या ठिकाणी त्याचं नाव लिहायचं आहे या ठिकाणी. नंतर आपल्याला काय करायचं आहे, अध्यक्ष आणि सचिव. अध्यक्ष आणि सचिव बघा, महिला बचत गटमध्ये अध्यक्ष आणि सचिव असतात, त्यांचं या ठिकाणी काय करायचं आहे, नाव लिहायचं आहे.
कोणतंही एक अध्यक्ष असेल किंवा सचिवचं नावसुद्धा लिहिलं तरी चालेल. महिला बचत गट मोजे, त्यांचं गावाचं नाव लिहायचं आहे, तहसील लिहायचं आहे, डिस्ट्रिक्ट लिहायचं आहे आणि आधार नंबर त्या ठिकाणी देऊन द्यायचं आहे आणि करारनामाचं डेटसुद्धा लिहायचं आहे आणि खाली तुम्ही हे व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे, करारनामा काय कशासाठी दिले आणि हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. नंतर पुढे बघा, आता वेळापत्रक काय असेल, गरम ताजा आहार वेळापत्रक कोणत्या दिवशी कोणता आहार द्यायचे, तर बघा या ठिकाणी अटी व शर्तीसुद्धा देण्यात आली. तर वार, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवशी कोणकोणत्या दिवशी सकाळचे नाश्ता काय असेल आणि दुपारचं जेवण काय असेल, तर बघा सोमवारच्या दिवशी असेल सकाळचा नाश्ता चिवडा, दुपारचे जेवण म्हणजे खिचडी. मंगळवारी काय असेल, कांदा पोहे आणि लापसी. 3 नंबरचा आहे बुधवार मूळ शेंगदाणे चिक्की सकाळचा नाश्ता आणि खिचडी ही दुपारची. 4 नंबर आहे गुरुवार कांदा पोहे सकाळचे नाश्ता आणि दुपारचे जेवण उसळ कडधान्य. शुक्रवारी मुरमुरा लाडू हे सकाळचा नाश्ता आहे आणि दुपारचे जेवण आहे लापसी. आणि शनिवारी काय आहेत, चिवडा सकाळचा नाश्ता आहे आणि उसळ कडधान्य हे दुपारचे जेवण आहे. आता हे गरम ताजा आहार पुरवठा वेळापत्रक हे प्रत्येक प्रकल्पामध्ये थोडं चेंजेस असेल त्यांच्या त्या ठिकाणी. मागच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला एक्सप्लेन करून दिलं होतं, या व्हिडिओमध्ये म्हणजे बघा एरिया वाईज असते. आता वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये त्या प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी काय वेळापत्रक होऊ शकते. त्या ठिकाणी जे अवेलेबल असेल तेच या ठिकाणी दाखवण्यात येणार आहेत. हे औरंगाबाद प्रकल्पचं आहेत. आपल्याला आता कायदे आणि कोणकोणते नियम आहेत ते सविस्तर बघायचे. पुढे बघा, सदर आहारचे वेळापत्रक व पाककृती जिल्हास्तरीय आहार समितीने ठरवले आहे. या कोणी ठरवले तर बघा जिल्हास्तरीय आहार समितीने ठरवलेले आहे. यामध्ये जिल्हास्तरीय आहार समिती गरजेनुसार बदल करू शकते. आहार वेळापत्रक बदलल्यास पुरवठा करणाऱ्या महिला स्वयंसहायता बचत गटांना त्याचप्रमाणे पुरवठा करावा लागतो. मी व्हिडिओ स्पीडमध्ये घेत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय. गरम ताजा आहाराचे वाटपाचे प्रतिदिन लाभार्थी परिणामी केंद्र शासनाने ठरवून दिलेल्या निष्कर्षानुसार व प्रति लाभार्थी दरानुसार महाआयुक्त व ABVCO Maharashtra राज्य यांनी ठरवून दिल्यानुसार राहील. सदर ठरवून दिलेल्या परिणामानुसार आहार अंगणवाडी स्तरापर्यंत पोहोच करावे लागेल. तिसरा मुद्दा आहे, गरम ताजा आहाराचे दर केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार राहील. चौथा मुद्दा आहे बघा, पात्र महिला स्वयंसहायता बचत गटाने दिलेले 5,000 रुपयाचे धनादेश सुरक्षा अनामत स्वरूपात जमा राहील. तर बघा, तुम्ही पात्र झालं असेल, तुमचं महिला बचत गट पात्र झालं असेल तर तुम्हाला 5,000 रुपये त्या ठिकाणी धनादेश जमा करायचे. जमा केल्यानंतर सुरक्षा अनामत स्वरूपात जमा राहील. सदर जमा रक्कम संपूर्ण पुरवठा कालावधी संपल्यावर उत्पादकताबाबत कोणतीही तक्रार नसल्यास त्यानंतर 6 महिन्याच्या कालावधीत नंतर क्षतिपूर्ती बंद पत्र प्राप्त करून घेतल्यानंतर परत करण्यात येईल. तर बघा, जे 5,000 रुपये तुम्ही जमा केले असेल ते 6 महिन्यानंतर कुठलीही तक्रार आली नाही तर तुमचं पैसे रिटर्न केले जातील आणि सदर रकमेवर कोणत्याही प्रकारचे व्याज दिले जाणार नाही. पाचवा मुद्दा आहे बघा, महिला स्वयंसहायता बचत गटाने जिल्हास्तरीय आहार समितीने ठरवून दिलेला आहार वेळापत्रक व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी दिलेल्या मागणीप्रमाणे सकाळचा नाश्ता व गरम ताजा आहार पुरवठा अंगणवाडीच्या वेळेनुसार कालावधीतच करवायचा आहे. इतर कालावधीत पुरवठा केल्यास तो कोणत्याही परिस्थितीत स्वीकारण्यात येणार नाही. सहावा मुद्दा आहे बघा, पुरवठा कालावधीत आहारचे दर इत्यादी तपशीलता वेळोवेळी वाढ अथवा बदल झाल्यास त्यांनाही याच अटी व शर्ती आपोआपच लागू होतील. सातवा पॉईंट आहे, निकृष्ट दर्जाचा माल पुरवल्यामुळे, उशिरा माल पुरवल्यामुळे किंवा अन्य कारणास्तव उत्पादकास दंड इत्यादी झाल्यास दंडात्मक रकमेची वसुली त्यांच्या देयकामधून करण्यात येणार आहे. हे लक्षात ठेवायचं. बघा, कोणकोणते नियम आहेत, हे नियमाचं पालन केलं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या उत्पादक दंड इत्यादी झाल्यास दंडाची रकमेची वसुली त्यांच्या देयकामधून केली जाणार आहे. 8 नंबर आहे, प्रयोगशाळा तपासणी अहवालानुसार प्रथिने, उष्मांक व सूक्ष्मद्रव्य यांचे प्रमाण 5%पेक्षा कमी आढळल्यास तसेच निकृष्ट दर्जाचे किंवा खाण्यास अयोग्य अशा प्रकारच्या मालाचा पुरवठा केला असेल तर असा माल त्यांना स्वयंखर्चाने त्वरित बदली करून द्यावा लागेल. अशा मालाचा पुरवठा केला म्हणून या मालाच्या किमतीचा दुप्पट रक्कम दंड वसूल करण्यात येईल. याशिवाय अशा प्रकरणात पुरवठा करार रद्द करणे किंवा संबंधित महिला स्वयंसहायता बचत गटावर अन्न व भेसळ कायद्याअंतर्गत किंवा इतर लागू असणाऱ्या कायद्याअंतर्गत योग्य ते फौजदारी गुन्हा दाखल करणे किंवा महिला स्वयंसहायता बचत गटाचे नाव काळ्या यादीत टाकणे अशा कारवाई पात्र राहील. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे ताईनो. या ठिकाणी बघा, अन्न भेसळ कायदासुद्धा लागू शकतो. तुम्ही काहीतरी त्या ठिकाणी मिस्टेक केलं तर म्हणजे मालाची किमतीची दुप्पट रक्कम तुमच्याकडनं वसुली केली जाईल. खराब असेल तर खराब वस्तू तुम्ही पुरवठा करत असेल त्या ठिकाणी तर. आणि महिला बचत गटाकडून आज दंडसुद्धा त्यांच्याकडनं दुप्पट स्वीकारलं जाणार आणि त्यांच्यावर गुन्हासुद्धा लागू होईल. नववा मुद्दा आहे बघा, अंतिम निवड झालेल्या महिला स्वयंसहायता बचत गटाला निविदेतील अटी व शर्ती पूर्ण केल्यास त्याचे अर्ज पुरवठा आदेश दिल्यास तारखेपासून 1 वर्षासाठी ग्राह्य धरले जाईल. बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी अपडेट देत असतो मी. आता 10 नंबरचा पॉईंट आहे बघा, जिल्हा परिषद औरंगाबाद. आता हे औरंगाबादचं आहेत, तर या ठिकाणी आपल्याला 11 नंबरचं पॉईंट बघायचं आहे. औरंगाबादचं हे पत्र सर्व आहे, औरंगाबादचं नियम सर्व त्या ठिकाणी तयार केले. नियम सारखंच असतं, पण काही प्रकल्पामध्ये काही वेगळं केलं असतं त्या ठिकाणी. नियम सारखंच असेल, सर्व महाराष्ट्रामध्ये नियम सारखाच असेल, पण काही चेंजेस असेल या पत्रामध्ये. तर 11 नंबरचं बघू, गरम ताजा आहारचे वाटप व पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्य आणि व औषधी विभागाच्या नियमानुसार असणे आवश्यकता राहील. जीवन व अपायकारक रासायनिक घटक यांच्यापासून मुक्त असणे आवश्यकता राहील. 12 नंबरचा आहे, मालाची वाहतूक करणाऱ्या वाहनात प्रमाणित वजन काटा ठेवला पाहिजे. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, वाहनात प्रामाणिक वजन काटा ठेवला पाहिजे व प्रत्यक्ष माल सेविकासमोर वजन करून दिला पाहिजे व तसे केल्याबद्दल संबंधितांची पोच घेतली पाहिजे. 13 नंबर आहे, महिला स्वयंसहायता बचत गटाला अंगणवाडी केंद्रापर्यंत पुरवठा करण्यात येणाऱ्या आहारासंबंधी पावत्या प्राप्त करून घेणे आवश्यकता राहील. त्याकरिता अनुक्रमांक असलेले 3 प्रकारचे 3 रंगाच्या पावत्या छापाव्या लागतील. एक कोणकोणते असेल, 3 कलरचं तुम्हाला पावत्या छापाव्या लागतील. एक गुलाबी असेल, दुसरी पिवळी आणि तिसरी पांढरी. त्यापैकी गुलाबी रंगाची पावती बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे असेल आणि पांढऱ्या रंगाची पावती ही अंगणवाडी केंद्रावर, पिवळ्या रंगाची पावती महिला स्वयंसहायता बचत गटाकडे त्यांची स्वतःची प्रत म्हणून राहील. पावतीवर प्रकल्पाचे नाव, पुरवठ्याचे दिनांक, आहाराचे प्रकार, आहाराचे वजन, वाहन क्रमांक, मालाची वाहतूक करणाऱ्याचे नाव, पावती क्रमांक इत्यादी तपशील असेल. पावतीचे पुस्तक पुरवठादार स्वतःच्या खर्चाने छापून देईल. 14 नंबरचं पॉईंट आहे, अंगणवाड्यांना गरम ताजा आहाराचे प्रत्यक्ष पुरवठा केल्यावर बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी किंवा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी प्राधिकृत केलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यास अंगणवाड्यामधून आकस्मिकपणे आहाराचे नमुने तपासणीसाठी मान्यताप्राप्त NABL प्रयोगशाळेत अन्न व पोषण मंडळाकडे पाठवण्याचे अधिकार राहील. 15 नंबरचं पॉईंट आहे बघा, गरम ताजा आहाराचे पुरवठा मागणीनुसार प्रतिदिन करावा लागेल. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या मागणीनुसार पुरवठा करावा लागेल. प्रत्येक प्रत्येक पुरवठा सुरू करण्यापूर्वी पुरवठ्याचे वेळापत्रक संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना कळवले पाहिजे. आहाराची वाहतूक योग्य व काळजीपूर्वक संबंधित अंगणवाड्यापर्यंत करण्याची जबाबदारी महिला स्वयंसहायता बचत गटाची राहील. वाहतुकीदरम्यान मालाची नासूद यांनी हानी झाल्यास माल बदलून देण्याची संपूर्ण जबाबदारी महिला स्वयंसहायता बचत गटावर राहील. 16 नंबरचे पॉईंट, महिला स्वयंसहायता बचत गटांनी मालाचा पुरवठा नियत केलेल्या अंगणवाड्यापर्यंत करावा लागेल. आहाराचा पुरवठा शासनाने ठरवून दिलेल्या प्रथिने व उष्मांकानुसार असणे आवश्यकता आहे. वरीलप्रमाणे पुरवठा न केल्यास संबंधिताचे पुरवठा आदेश रद्द करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय समितीस राहील. 17 नंबरचं पॉईंट आहे, हे लक्षात घ्यायचं. 17 नंबरचं इम्पॉर्टंट पॉईंट आहे, दंडात्मक कारवाई आहेत. प्रयोगशाळा तपासणी अहवालानुसार प्रथिने, उष्मांक व सूक्ष्मद्रव्य यांचे प्रमाण 5%पेक्षा कमी आढळल्यास तसेच निकृष्ट दर्जाचा किंवा खाण्यास अयोग्य अशा प्रकारचा मालाचा पुरवठा केला असेल तर असा माल त्यांना स्वयंखर्चाने त्वरित बदली करून द्यावे लागेल. अशा मालाचा पुरवठा केला म्हणून या मालाच्या किमतीच्या दुप्पट रक्कम दंड वसूल करण्यात येईल. याशिवाय अशा प्रकरणात पुरवठा करार रद्द करणे किंवा संबंधित महिला स्वयंसहायता बचत गटावर अन्न भेसळ कायद्याअंतर्गत किंवा इतर लागू असणाऱ्या कायद्याअंतर्गत ते फौजदारी गुन्हा दाखल केले जातील. शेवटचं पॉईंट आहे या ठिकाणी बघा, 20 नंबरचं, विहित कालावधीत पुरवठा न केल्यास उत्पादकाचे पुरवठा रद्द करण्यात येईल व खंडित पुरवठ्यापोटी इतर पुरवठादार यांच्याकडे खरेदी करण्यात येईल व दंडाची रक्कम पुरवठादारांच्या देयकातून सुरक्षा अनामत रकमेतून वसुली करण्यात येणार. बघा ताईनो, हे सर्व रूल्स असतात आणि हे बघा, हे रूल्स फॉलो केले असेल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी महिला बचत गटांना ते अंगणवाडी केंद्रामध्ये स्वयंपाक करता येणार आहेत. आणि हे सर्व कोणते कोण कशी पद्धत कोणत्या पद्धतीने निवड केली जाते महिला बचत गटांची त्या ठिकाणी आणि ते बचत गट निवड झालं असेल तर आणि त्यांचं काय प्रोसेस असते पूर्ण ते त्या ठिकाणी ते 5,000 रुपये त्या ठिकाणी डिपॉझिट म्हणून द्यावं लागते. आणि ते त्या ठिकाणी जर तक्रार आली नाही तर त्या ठिकाणी काय करायचं, ते पैसे तुम्हाला 6 महिन्याने रिटर्न भेटून जाते.
बघा, 25 नंबरवर बालकांना देण्यात येणाऱ्या आहारात प्रतिदिवस किमान 12 ते 15 ग्रॅम प्रथिने व 500 किलो कॅलरी उष्मांक व वर्षातील किमान 300 दिवस गरम ताजा आहार देणे आवश्यकता राहील. आता हे सर्व नियम व्यवस्थित तुम्ही एकदा वाचून घ्यायचं आहे. या नियमानुसार तुम्हाला अंगणवाडीमध्ये जे स्वयंपाक करून देणार आहेत ते तुम्ही सर्व त्या ठिकाणी या पद्धतीने द्यायचं आहे. आणि हे अंगणवाडी बघा, कुठलाही माल येत असेल तर अंगणवाडी जे माल आपल्या घरी पोचवलं असेल त्या ठिकाणी वजन काटा असेल आणि अंगणवाडी सेविकासमोर त्या ठिकाणी मोजून खाली उतरायचं आहे गाडीमधून आणि नंतरच आपल्याकडे ठेवायचं आहे. आता कोणकोणते नियम आहेत ते आपण व्यवस्थित पाहिलं आणि वेळापत्रकसुद्धा पाहिलं, कोणत्या दिवशी कोणता आहार दिलं जातं आणि हे सविस्तर डिटेलमध्ये आपण पाहिलं. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.